पिठोरी किंवा कुशभरणी अमावस्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रावण महिन्यातील अमावस्येचं अत्यंत धार्मिक महत्त्व सांगण्यात येतं आणि म्हणूनच या दिवशी केलेल्या उपायांचे लवकर परिणाम दिसून येतात असं सुद्धा म्हणतात. कारण प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील 15वी तिथीला अमावस्या येत असते. पितरांना तर्पण करण्याव्यतिरिक्तही पिठोरी अमावस्या ही तिथी धनदेवतेच्या पूजनासाठी अत्यंत फलदायी मानली जाते. म्हणून तुम्हालाही कोणतेही दोष असतील आणि तो तुम्हाला दूर करायचे असतील तर या 5 उपायांपैकी कोणतेही उपाय तुम्ही पिठोरी अमावस्येच्या दिवशी नक्की करून पहा. कोणत्याही ते उपाय तुम्हाला पिठोरी अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पिठोरी अमावस्येला स्त्रिया आपल्या मुलांचं रक्षण करण्यासाठी उपवास करतात. संततीची इच्छा ठेवणारे व्यक्तीसुद्धा या दिवशी व्रत पूजा करतात. शिवाय हिंदू मान्यतेनुसार पिठोरी अमावस्या तिथी पितरांशी संबंधित दोष दूर करण्यासाठी अत्यंत फलदायी मानली जाते. अशा स्थितीत या तिथीला पितरांसाठी श्राद्ध आणि तर्पण किंवा अन्नदान अशी कार्य पूर्ण विधिपूर्वक करावी. असं म्हणतात की असं केल्यानं कुंडलीतील पितृदोष दूर होतो आणि त्यांच्या कृपेनं सुख आणि सौभाग्य प्राप्त होतं. जर तुमच्या कुंडलीत कालसर्प दोष असेल तर त्याच्याशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी पिठोरी अमावस्येला चांदीच्या नागाची जोडी बनवून त्याची पूजा करावी. त्यानंतर ती नागाची जोडी पवित्र नदीत किंवा समुद्राच्या पाण्यात विसर्जित करावी. यामुळे कालसर्प दोष दूर होण्यास मदत होते असं सांगितलं जातं. कारण श्रावण महिना हा भगवान महादेवांचा महिना आहे. या महिन्यात येणारी अमावस्या ही भगवान महादेवांना समर्पित असते आणि ती खूप फलदायी मानली जाते. त्यासाठी तुम्ही अशा प्रकारचा उपाय करून पाहू शकता. याही व्यतिरिक्त तुम्हाला तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्या येत असतील तर पिठोरी अमावस्येच्या दिवशी पिठाच्या गोळ्या करून माशांना खायला द्याव्यात. ज्योतिषशास्त्रानुसार हा उपाय केल्यानं जीवनाशी संबंधित सर्व प्रकारच्या समस्यापासून मुक्ती मिळते असं सांगितलं जातं. याबरोबरच ज्योतिषशास्त्रानुसार आणखी एक उपाय सांगण्यात येतो, ज्यामुळे कुंडलीतील शनी संबंधित दोष नाहीसे होतात. तुमच्याही कुंडली शनी संबंधित दोष असतील तर पिठोरी अमावस्येच्या दिवशी काळ्या मुंग्यांसाठी मैदा आणि साखर मिसळून खाऊ ठेवावा. यामुळे शनी संबंधित बाधा दूर होतात असं म्हणतात. त्याचप्रमाणे पिठोरी अमावस्येच्या दिवशी काळ्या वस्तू दान करण्यात, त्यात काळे कपडे, काळ्या चादरी, काळे शूज, काळी छत्री इत्यादी वस्तू दान केल्याने सुद्धा शनिदोष दूर होतो असं सांगितलं जातं. तुमच्या जीवनात येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी पिठोरी अमावस्येच्या दिवशी या 5 उपायांपैकी कोणताही एक उपाय नक्की करून पहा. कारण पिठोरी अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे अत्यंत फलदायी असल्याचं सांगितलं जातं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर.